ज्यावेळेस चौकशीला प्रारंभ झाला त्याच्यात दोन ऑफिसरनी त्याच्यामध्ये दिरंगाई दाखवलेली होती, त्यांच्यावर ताबडतोब ॲक्शन घेण्यात आली. त्याच्यानंतर ससून हॉस्पिटलमधले काही जण त्याच्यामध्ये दोषी लक्षात आले, आढळले, त्यांच्यावर ॲक्शन घेण्यात आली. त्याच्यानंतर हसन मुश्रीफ तर त्यावेळेस परदेशामध्ये होते, परदेशातनं आल्यानंतर त्यांनी पण वैद्यकीय शिक्षण खात्याच्या अंडर हे ससून हॉस्पिटल येतं, त्यांनी पण त्याबद्दलची चौकशी केली. ती चौकशी केल्यानंतर त्यांनी स्वतः प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्याबद्दलची सगळी माहिती दिलेली आहे. त्यांनी काही लोकांच्यावर ॲक्शन घेतली. एक्साईजचा संबंध येतो, एक्साईजचे मिनिस्टर शंभूराज देसाईंनी स्वतः प्रेस कॉन्फरन्स घेतली. त्यांनी एक्साईज डिपार्टमेंटला ज्या काही सूचना द्यायच्या त्या काय दिल्यात त्यांनी कालच आपल्याला सगळ्यांना लक्षामध्ये आणून दिलं. सांगायचं तात्पर्य की ही गंभीर बाब जशी सर्वांनीच घेतली तशी सरकारने पण फार गांभीर्याने ही सगळी केस हातामध्ये घेतलेली आहे आणि त्याच्याबद्दलची कारवाई चाललेली आहे. रोज ह्याच्यामध्ये जसा जसा तपास पुढं जातो आणि जे कोणी दोषी असतील, जे कोणी त्याच्यामध्ये गिल्टी असतील त्यांच्यावर ॲक्शन घेतली जाते.